दोघं पण घुसून.
ही सुनाय बघा, सुनाय.
सण आहे, सण आहे बघा.
आम्ही लोक करायचं बघा. हे.
असतं जवळ असले ना येत आहे म्हणली असती.
नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर आज थंडी खूप आहे, तुम्हाला काय सांगू, तब्येत पण थोडी डाऊन आहे. ऑइल लावलेला आहे डोक्यांना म्हणजे केसांना. मी पप्पा गायू पिलू दोघी बहिणींना आंघोळ घालायला लागले, त्यांचे केस बिस धुवून काढायला लागलेत. आता त्यांचे तुम्हाला भेटवते की. तर आज भोगी आहे आपल्याकडं, तर भोगींच्या आप म्हणजे मकर संक्रांती आहे. तर सर्वांचं आपलं महा महाराष्ट्रात खूप छान साजरा करतात, कारण इथं माझ्या आसपास कोण मराठी ताई नाहीत. वौसा वगैरे घेतात देतात, खूप बरं वाटतं आहे ना आपल्याकडचं, म्हणजे इतकं मस्त वाटतं खूप. आणि इथं कुठं असतील एक दोन मराठी कुठं तरी पण का नाही आपल्या आसपास, म्हणजे म्हणजे मला माझ्यापाशी ओळखी नाही, कारण जेव्हापासून आली थंडी आहे, सगळ्यांचे दरवाजे बंद असतात, तुम्ही बघतच आहे. तर खूप म्हणजे खूप आणि भयानक पोल्युशन वाढलेलं आहे. तर भोगीच्या सर्वांना आपल्या यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. आणि आणि वौसा सर्वांना आज हळदी कुंकू आहे आपला सर सर्वांचा खूप बरं वाटतं. मला पण उमरजला होती सासरवाडी, तेव्हा उमरजमध्ये एकमेक याचे द्याचे ना खूप आनंद व्हायचं, सगळं लावायचे आणि सजतेत एकमेकांच्या, म्हणजे साडी घंटण जी जी काय आहेत चांगलं आपल्याकडचं सगळं गळ्यात वगैरे घालतेत, साड्या वगैरे नथ, तो खूप सुंदर दिसतो बायकांनी, म्हणजे एकामेकाला बघून एक म्हणजे हा सणच खूप वेगळा आहे. राजश्रीची आज खूप आठवण येते, कारण तिला ही चीज मला आवडत नाही, पण तिला लय आवडायची ह्या चीज, लय आवडायची, लय आवडायची तिला ना. तुम्हाला काय सांगू, सणावाराचं नाही रडायचं आपण का नाही, तिला लय आवडायची. म्हणायची ताई लग्नाच्या आधी शेंदूर लावायची ती, लग्नाच्या आधीच का नाही शेंदूर लावायची. आणि म्हणायची की ताई मला कुत्री पण भुकायला लागले बाहेर, म्हणायची ताई मला शेंदूर लावणं. आणि माझी बहीण असली का नाही मला फोन केला असता. आणि मी आज तुम्हाला फक्त व्हिडिओमध्ये सांगू शकते, चेहऱ्यावर हसू हसून व्हिडिओ काढते ह्याचा मतलब ते नाही, खूप काय असतं. जिने जाग जे केले आपापल्या जीवानं जगायचं, आपल्या आपल्या जीवानं हे करायचं. ते मी बोलून तरी बोलू काय बोलणार आहे, मी कुणाला बोलू शकणार आहे, मी काय कुणाला बोलणार आहे. दोघं आहेत कुठे गेलेत, दोघांची खूप इच्छा होती दिल्लीत फिरणं फिरणं, त्यांची इच्छा पण पूर्ण झाली नाही. मुलगी फिरते त्यांची, माझं जेवढं होतं मी तिला पदरात घेऊन करते, पण काय करणार.
तर चला, मी तुम्हाला जावई बापूंना भेटवते. आज जी सण बिनवार आला का नाही, तुम्हाला माहीत आहे, आपली आपली असते म्हणून आपण एकामेकाला फोन बिन करून बोलतो. पण माझी बहीण असली की मला कॉल केला असता. जवळ असले ना, येत आहे म्हणली असती आणि माझ्या मुलाशी बोलली असती. तो काय करते, मी केलं असतं, मी तर चोवीस तास करायची. आज फक्त तुमच्याबरोबर सांगून मी करते, काय करणार आहे मी, आहे का नाही? तर चला, खूप वाईट वाटतं मला. राजश्री, फक्त राजश्री हवी होती मला, मला माहीत होतं. तर चला, काय नाही, सर्वांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. मला व्हॉट्सअपवर आले, इंस्टाग्रामवर आलेत मेसेज, परत यूट्यूबवर पण कालपासून यायला लागले कमेंट. तर खूप थंडी आहे, समजून घ्या, मी रिप्लाय देते सर्वांना. आणि सणावाराचं रडू नको असं म्हणतात, पण बहीण आहे, खूप पोटात आग पडते आतनं, समजून घे घ्या माझी. तुम्ही सर्व माझी बहिणी बहिणी तुम्ही सर्व आहे, पण कसं आहे, मनातलं कुणाला सांगणार मी तुमच्याशिवाय? जी मनात मी काय मी काय हे न गुटते, मी कशी राहते, मी काय करते, कुणाला सांगू शकत नाही मी. मी जशी हसून दाखवते, चार माणसात फिरते, तुम्हाला अभि अशीच दाखवायचं ना, असं दम ठेवत पुढं पुढं जायचं. मुलांना भेटा तुम्ही, मुलांना माझ्या आशीर्वाद राहू द्या. पप्पा बघा, सगळं तुमचे जावई बापू कामं, मुलांना आंघोळ बिंघोळ घातलेली आहे, मी केलेलं आहे, तुमच्याशी बोलते. तर चला, इथंच पुसून घेते, खवळते, रडू नको म्हणून. काय करणार आहे, त्यांना माहीत आहे. मी बेडरूममध्ये बसली होती, थोडंसं तुमच्यावर काय बोलायचं होतं म्हणून राहून द्या. जे ती तुम्ही सर्वजण खुश राहा, आनंदी राहा, परिवारावर व्यवस्थित राहा. तर हे बघा, सोनू आलाय.
हेलो सबको, गुड मॉर्निंग, नमस्ते.
भोगी की खूप खूप शुभेच्छा. सोनूला माहीतच नसेल, बोलो भोगी की.
तो आप लोगों को हमारी पूरी फैमिली की तरफ से भोगी की खूप खूप शुभेच्छाएं.
तर चला, गायू पिलू सोनूला भे सोनूला भेटला, पिलू आणि गायू पप्पांना भेटा.
काय?
<laughs> बघा की दुसऱ्या रूम मध्ये आले दोघं पण घुसून. <laughs>
ही सुन आहे बघा, सुन आहे.
सण आहे, सण आहे बघा.
आम्ही लोक करायचं बघा हे आहे ना, Q for queen.
<laughs> तर बघा के कसं करतय, शिकवतय पप्पाला. के तू कोण आहे? आ
Q for queen आहे ना.
क्यू फॉर क्वीन आहे ती.
पप्पा काय सुना आहे?
हा, क्यू फॉर क्वीन आहे. कोण आहे?
कोण आहे तू? बघा, पप्पाचं काय आहे? पप्पाचं बघा, पप्पाचं सोनं. हा, कसं बसलंय, कसं बसलंय, असं करतंय बघा. तिकडं आहे पिलू, आ गई. हे बघा, पिलू पण आलंय.
हम्म, सुंदर, ब्युटिफुल.
बघा, पिलूची रायटिंग बघा एक एक बार. बघितलं? पिलूची रायटिंग इंग्लिश रायटिंग आहे. पप्पाला दाखवायला आले. केस वगैरे धुतलेले आहेत. आता सर्वांना आंघोळ घातले, दा पप्पानेच घातलेले आहे गा पिलूला पण केस बिस धुवून. आणि ही गाय बघा, गायू राणी. हाय. गायचं चाललंय. सोनू बसलाय अभ्यासाला एकीकडं. किसरे हाय करा, बोलो. भोगी की अपने परिवार को सबको बहुत बहुत शुभेच्छा. बोल, बोलो. Good morning. ते बघा, चला जा. बघा, पापा है, मैं सोना हूँ, ये मम्मा है. दाद लय काम करा. आजा, दीदी का कभी बाल सुखाते हैं. तर बघा, आज पप्पांना कामं लावले दोघी बहिणीने. हां, तर पिलू बसली. आता पिलूची केस सुकायला वेळ लागतो. थंडी लई आहे ना. आज अकरा वाजता उठले तरी बाहेरचं असं वाटत होतं पाच पाच पाटे पाच वाजलेत, काही सुद्धा दिसत नव्हतं. आणि म्हणजे खूप म्हणजे खूप हे आहे थंडी इकडं. तर ही बघा, बारकं बारकं बघा.
तुला पण करू, तुला पण करू.
दोघी बहिणीला.
हा. अरे.
दीदी को तिचं म्हणणं काय आहे? मेरा सुख गया है दीदी का. हाँ, बच्चा ने न्यू ड्रेस पहना है. हाँ हाँ.
हम्म, हम्म.
दीदी का करो, <laughs> दीदी का करो ना. चला, दीदी का करो. हे बघा, पलासलं की झालं, संपलं. हा, चला. पिलू वाचत होती, पिलूची रायटिंग. बेटा चलो, किसना माझ्या मागच मागं येतोय. भेटला तुम्ही हा राजा. तर चला, सर्वांना भेटला आणि असेच आशीर्वाद प्रेम राहू द्या. तुम्ही सर्व खुश राहा, आनंदी राहा. आणि उद्या मकर संक्रांती आहे. हा, नमस्ते. काळजी घ्या आणि खुशी आनंदीने भोगी साजरा करा. परिवार खुशी सुखीने राहा. धन्यवाद. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.